इथं हे आलेले आहेत आमचे कार्यकर्ते आणि इथले नाव आपलं काय, रावते काय?
अनिल रावते.
अनिल रावते साहेब, कधीपासून काम सुरू आहे हे?
काम झालं आता 15 एक दिवस चालू आहे.
15 दिवस. कुठून आणली जाते खडी?
खडी आता इथं स्टॉक केलेला आहे खडीचा.
मग आणली कुठून जाते?
तर एवढं नाही सांगता येत आपल्याला कुठून आणली जाते.
अहो, या इथून आणली जाते ना इथं.
कुठं?
या इथं खाली ब्लास्टिंग करून.
इथं कुठं ब्लास्टिंग?
ते खाली.
कुठं फडके बांधार आहेत?
हो.
नाही नाही, गाडी खाल्लं येते, खाल्लं.
खाली नाही ते.
खालून मंचरवरनं गाड्या येतात.
कुठून येतात?
मंचरवरनं खालनं गाड्या येतात वाटतं.
तुमचं काय नाव आहे?
रावते निलेश.
मंचरवरून गाड्या येतात, तुम्हाला काय माहिती?
आता मी इथनं बऱ्याच वेळा येऊन जाऊन करतो ना.
मंचरवरून येतात हे कशावरून?
इथं काही इथं ब्लास्टिंग वगैरे कुठे चालतच नाही ना.
चालत नाही?
हं.
नाही चालत?
नाही.
मग अशी ते कोण करत होतं ब्लास्टिंग तिथं?
ते ब्लास्टिंग वावराचं होतं, वावर काढायला लागले तिथं.
वावर काढला. मग तुम्ही म्हणता का इथं ब्लास्टिंग केलं नाही का?
नाही नाही, इथं ब्लास्टिंग नाही केलं. तुम्ही आता इथं चेक करायला चला इथं.
चला बरं.
इथं ब्लास्टिंग कडे
चला.
संदीप भाऊ,
नाही नाही, चला ना.
काम चांगलं चालू आहे.
चांगलं चालू आहे म्हणजे?
कसं कसं व्हायला पाहिजे अजून काम?
अहो, ते काम करणारे म्हणतात खडी चांगली नाही, तुम्ही कसं काय?
अहो, ते जे आहेत ना कारागीर.
अहो, आता आमच्या डोळ्यासमोर आता दररोज ते पाणी मारतात, ते व्यवस्थित हे करतात, ते खडी चांगली म्हणजे कशी पाहिजे नक्की?
भेटले की ठेकेदार? नाव काय ठेकेदार?
कोणचं? ठेकेदाराची ना आपली नाही ओळख पण मी अहो, आता आम्ही दररोज आता पाहतो, हे शेतावरून चाललोय तर काम चांगलंच दिसतंय ना.
कशावरून काम चालू आहे? चांगलं आहे, ठीक. म्हणजे कसं आहे काम, इस्टिमेट सांगा जरा.
तर एस्टिमेट आपण काय इंजिनियर आहे, मग एस्टिमेट सांगेल.
चांगलं आहे म्हणजे काय?
चांगलं दिसतंय आम्हाला, चांगलं बा, चांगलं काम चालू आहे बा यांचं, असं आहे ना.
हं?
ते पाणी मारतात, ते खडी टाकते, चांगलं दिसतंय असं ना.
काम दिसतंय. हा, ते इंजिनियर म्हणतात काम खराब आहे हो.
कोणते इंजिनियर?
ते उतळे.
त्यांची ना आपली नाही ओळख इंजिनियरची.
जाधव साहेब म्हणतात का काय ते काम ते खडी काढून घ्यायला सांगितली. तुम्ही कसं काय म्हणता चांगलं आहे? तुमचं शिक्षण किती आहे?
नाही नाही, ही शिक्षणाचं आणि कामाचा काय विषय आहे?
नाही नाही, तुम्ही मग जरूर आमच्या पाठो गिरट्या घालता. तुम्ही म्हणता इथं या, मी ठेकेदाराशी गेट बेट घालून देतो, तुमचा प्रोटोकॉल करतो. कसलं तुम्ही दोघं प्रोटोकॉल करणार आहेत आमचा?
ना, आम्ही काय प्रोटोकॉल?
तर तुम्ही मगाच धरून आमच्या पाठीमाग काय?
आम्ही काला पाठीमागे?
हा, तुमचा व्हिडिओ पण आहे आमच्याकडं.
आम्ही नाही नाही, आमचं आम्ही काला प्रोटोकॉल
मग तुम्ही कशाला आमच्या मागे मागे फिरताय? तुम्ही नाही म्हणले का प्रोटोकॉल करू तुमचा?
प्रोटोकॉलचा आम्ही काय ठेकेदार आहे मग तुमचा प्रोटोकॉल करू?
मग तुम्ही कशाला फिरताय का बुवा आमचं तुम्ही जाऊ द्या, तुमचं काय ते बघू, असं काय म्हटले?
आम्ही असं म्हणलो नाही, काम चांगलं आहे, फक्त आम्हाला दिसतं हेच हे आम्हाला हे काम चांगलं आहे वाटतंय म्हणून.
नाही म्हटले? काय तुम्ही म्हटले नाही का तिथं पाठीमागं
तर काय म्हणलो आम्ही?
का बुवा तुम्ही फोन बंद करा, तुमचं काय आहे ठेकेदाराशी बोलणं करून देतो, तुमचं काय विषय तो मी मार्गी लावतो.
नाही नाही, असं नाही, काम चांगलं आहे म्हणून.
नाही? मग तुमचा तो व्हिडिओ लावू का आम्ही आतमध्ये काढलेला तिथं गाडीमध्ये तुम्ही बोलत होते तो?
कुठला? गाडीमध्ये तुम्हाला फक्त म्हणलं शेतामध्ये फाईट लावले ती शेता.
नाही नाही, पण ते दाखवू का मग? सांगा, दाखवू का डायरेक्ट?
दाखवा मग काय.
दाखवू. काय म्हणले तुम्ही?
हां दाखवा, दाखवा ना काय म्हणलं ते दाखवा.
दाखवू ना. काय म्हणले तुम्ही?
संदीप भाऊ, काम चांगलं आहे हेच आम्ही म्हणतोय ना, बाकी काय.
काय नाही, तुम्ही काय म्हणले का ठेकेदाराशी बोलणं करून देतो म्हणले ना तुमचं प्रोटोकॉल.
मी काय म्हणलं, काय ते ठेकेदाराला बोलू आपण ना, हे करू समोर समोर बा काम कसं आहे काय आहे असं ना. तुम्ही माझं म्हणणं काय आहे, चार वेळा चार वेळा गावची बदनामी होणार, बातमी होणार.
पण हे तुम्ही का म्हटले? तुम्ही असं का म्हटले?
आता चौथी वेळ आहे का नाही? आमचं म्हणणं काय,
म्हणजे गाव म्हणजे तुमचं आहे गाव वैयक्तिक, म्हणजे हा रस्ता काय फक्त गावासाठी आहे का सगळ्या भागासाठी?
वैयक्तिक सगळ्यांचे गाव, अहो सगळ्यांसाठी भागासाठी. पण
पण तुम्ही काय प्रोटोकॉल करणार होते सांगा.
आम्हाला काय करायचे प्रोटोकॉल करून?
मग तुम्ही काय म्हणत होते ठेकेदाराशी बोलू गाडीमध्ये?
मी काय म्हणलं तुम्हाला का त्यांना बोलवा समोरासमोर बघा काय आहे ना, प्रोटोकॉलचा विषय काय.
मग ते व्हिडिओ दाखवल्यावर तर वेगळंच येईल मग तुमचं.
अरे तुम्ही काय आता
नाही नाही बोला ना.
काम चांगलं आहे एवढं आम्हाला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही प्रोटोकॉल काय करणार होते? म्हणजे आम्हाला काय ठेकेदाराकडून पैसे मिळवून देणार होतात का?
कोण आम्ही ठेकेदाराची आमची ओळखही नाही, तर तुम्हालाच माहिती आहे प्रोटोकॉल म्हणजे काय.
प्रोटोकॉल म्हणजे काय? तर तुम्ही तर सांगत होते का ठेकेदाराशी काय व्हिडिओ करू नका इथं म्हणत होते ना तुम्ही.
अहो हेडो म्हणजे ते आमच्या शेतात चालू आहे तिथं काम चुलत्याचं, ते फाईटचं तिथं वावर काढायला लागले, तेच म्हणलं तुम्हाला.
मग इथं रस्त्याचा काय विषय?
अहो रस्त्याचं काम चांगलं आहे, तुम्ही म्हणले कसं आहे म्हणून चांगलं काम आहे
अहो तुम्ही मागा जवळजवळ फिरताय आमच्या मागे.
हे असे बा.
हा काय किती वेळा फिरले?
तुम्ही काय अहो, किती वेळा काय आता शेत आम्ही असलो तिथं तुम्ही आले नाही, फिरायचा काय विषय?
कुठे शेत?
कुठे शेत तुम्हाला माहित नाही जसं काय
काय करत होते तुम्ही आता? काय शेतात आता?
शेतात काय आहे, शेतात काय
जाऊ दे चला. कसं आहे माहिती आहे का, व्यवस्थित आहे. काय दोन पैसे भेटले म्हणून काय वाटोळ नसतं करायचं, ठीक आहे.
तसं नाही संदीप भाऊ, वाटोळाचा दोन पैशाचा काय विषय?
हा ठीक आहे ना. मग कशासाठी तुम्ही करताय, आम्हाला रोखताय? आम्ही आमचं काम करतो. या ठिकाणी सगळे म्हणतात हे असे काही लोक असतात, काही लोकांशी हे म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे ठेकेदार जे आहेत हे काही लोकांना गप करतात. ही लोक आधी जातात काम हे करायला आणि मग हे ठेकेदार यांना भेटणार आणि यांचं काय झालं तर मग ही अशी लोक पुढे केली जातात.